यादवकुळाचे आराध्य दैवत श्रीकृष्ण भगवान यांना वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा मुजरा. आज आपण या आठ मुलांचा गुणगौरव करण्यासाठी आपण शिवगर्जना मित्रमंडळ यांनी घोषित केल्याबद्दल मी आपल्या मंडळातर्फे सर्वांचं अभिनंदन करतो. एक दोन एक मिनिटासाठी मी बोलत आहे. नालासोपारामध्ये राजे शिव छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये आदित्य मनोज रिकामे आणि दोन नंबर काढल्याबद्दल आपल्या मंडळातर्फे.
आज आपली संघटना शिवगर्जना संघटना पांगळोली, प्रथमच मला वाटतं की आपण मुंबईमध्ये असा विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम ठेवलेला आहे. विशेष म्हणजे बोलण्याच्या बोलण्याचा एक हेतू आहे की आपल्यातच एक आपला भाऊ म्हणून मनोज महादेव रिकामे, ऐका रे, मनोज महादेव रिकामे, त्याला पण खरोखर खूप अभ्यासाची आवड होती, त्याने खूप मोठी झेप घेतली होती. ठीक आहे, काय असतो नियतीचा खेळ आहे, एक दिवस येणार एक दिवस जाणार, आयुष्य तेवढं होतं, तो आपल्यातून निघून गेला. काही वर्ष अजून पण आपल्या तो मनामध्ये आहे, नाही अशाचा भाग नाही, पण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याचा मुलगा आदित्य मनोज रिकामे, बरोबर त्याच्या आजीने असेल किंवा त्याच्या आत्याने असेल, त्याला कष्ट करून त्याला पाठबळ देऊन त्याने आज तिथपर्यंत त्यांनी त्याचं मोठं शिखर गाठलं. त्याचं मी खरोखर आपल्या सगळ्या तिन्ही मंडळांच्या वतीने मी त्याचं खरोखर खूप खूप कौतुक करतो आणि पुढे अशीच प्रगती करत राहतो. दुसरंच एक आपल्या शिवगर्जना संघटना पांगोलीच्या कमिटीवर कार्यरत असताना सचिन गोविंद गायकर याचं खरोखर अचानक निधन झालं, तोही आपल्यातून निघून गेला. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याचा मुलगा काय नाव त्याचं? हव्या, तो पण चांगल्या मार्गाने पास झाला. त्याचं पण खरोखर मी आपल्या तिन्ही मंडळाच्या वतीने त्याला अभिनंदन देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि बाकी सर्व पार्थ असेल, राज असेल, सार्थक यांनी पण सर्व चांगले मार्क काढले आहेत, त्यांचेही मी आपल्या तिन्ही मंडळाच्या वतीने शुभेच्छा देऊन हार्दिक अभिनंदन करतो. आणि जे गैरहजर आहेत त्यांचंही मी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
सत्काराला सुरुवात करूयात. आदित्य मनोज रिकामे प्रथम
हे जा फोटो काढ जा, मी थोडी फोटो काढतोय, मी व्हिडिओ बनवतो.
हा, तिथे दिसत आहे का ना, फोटो काढ ना ते काय.
आला आलाय जरा
भावार्थ सचिन गायकर हंगाम अध्यक्ष.
इकडे इकडे हे भाऊ इकडे
पाच संदीप माळी.
व्हिडिओ पण आहे चालू, हे व्हिडिओ टाकतो ना जरा फोटो काढा, फोटो काढ ना आता. असे नाही आडवे काढ पण झूम कर. इकडे इकडे पार खाली बस, बस खाली खाली इकडे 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 इकडे.
प्रफुल्ल अनंत गायकर बारावी एच एस सी.
सांगितलंय करतोय बोलला, आता काय माहिती. जरा सुशांत उभा राहा जरा.
Vinesh Umesh Lad H S C sorry graduation.
येऊ दो.
आपल्या मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष दीपक माळी यांचा सत्कार होत आहे. ए भाऊ, ए भाऊ, हंगामी अध्यक्ष
आलाय ना.
हंगामी अध्यक्ष शंकर गायकर यांचा सत्कार अध्यक्ष माणिक.
उपस्थित सर्व भावंड, खरोखर आज या मंडळात
दोन मिनिटं थांब.
नवीन पायंडा पाडला आपण. आणि ही गोष्ट आज तरी मंडळासाठी चांगली गोष्ट आहे. भविष्यामध्ये ह्याच्यातले काही बाहेर जातील, उद्या इथे बसणारे लोक इथं आज आलेले आहेत, त्यांचा मी पर- पहिल्यांदा आभार मानतो. ज्या माध्यमातून त्यांचा सत्कार केला तो उद्या ह्या मंडळाचे, गावाचे, म्हणजे कोणतरी ह्या स्टेजवर येऊन बसणारे असतं म्हणजे आणि त्या पद्धतीने जी लोक आलेत मुलं, त्यांनी चांगल्या रीतीने अभ्यास करून तुमचं नाव लौकिक करा, तुमच्या आईवडिलांचं नाव लौकिक करा, गावाचं नाव लौकिक करा. मग गावाचं नाव लौकिक असा करा की तुम्ही गावाव्यतिरिक्त तुमची भरारी समाजामध्ये समाजाव्यतिरिक्त पण पाहिजे, ह्या पद्धतीने चला. तर शिक्षण सुरुवात चांगली आहे तुमची.
सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. तुम्ही तुम्ही पहिली गोष्ट, तुम्ही गावाचं नाव, घराचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, तुमच्या फॅमिलीचं नाव तुम्ही गाजवलेलं आहे. त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन आणि असंच करत राहा. कुठेतरी आपल्या गावाचं नाव शिक्षणात पुढे आलं पाहिजे. बाकीच्या गावामध्ये पण असे लोक पुढे येत आहेत, आपली पण कमी नाही झाली पाहिजे. त्या गोष्टीमध्ये पुढे गेलं पाहिजे. मनापासून अभ्यास करा. आता पुढे कॉलेज आहे, कॉलेजमध्ये पण अभ्यास करा चांगला आणि पुढच्या वर्षी पण ह्या सत्कार समारोहात तुमचं नाव आलं पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द पूर्ण करतो.